महाराष्ट्रातील तीनशे साठ किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जे लोक माझ्या चॅनलवरती नवीन आहेत, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एकही सेकंद वाया जाणार नाही याची गॅरंटी मी घेतो. मित्र, तुम्हाला माहित आहे का मुंबईतील बांद्रा बांद्रा म्हणजे फक्त समुद्रकिनारा नव्हे, तर मुंबईतील बांद्रावरती आहे बांद्रा किल्ला. इतिहास आणि रहस्याने भरलेलं हे ठिकाण. हा किल्ला पंधराशे चोवीस साली पोर्तुगीजांनी बांधला होता. या किल्ल्याला उभारण्याचं महत्व म्हणजे समुद्रावर लक्ष ठेवणे व मुंबईतील सात बेटाचे संरक्षण करणे. इथूनच मराठा आणि पोर्तुगीजांमध्ये अनेक युद्ध झाले. सतराशे एकोणचाळीस मध्ये मराठ्यांनी वसई जिंकली. स्थानिकाच्या मते या किल्ल्याच्या भिंतीवर अजूनही सैनिकाच्या आत्म्याचा वास आहे असे म्हटले जाते. रात्री समुद्राच्या लाटासोबत अनेक भयानक असे आवाज येतात. आज हा किल्ला चित्रपट आणि पर्यटकांसाठी अतिशय आकर्षक किल्ला आहे, पण इतिहास आणि भूतांच्या कहाण्यामुळे हा अजूनही रहस्यमय वाटतो. तर अशा प्रकारे या किल्ल्याचा इतिहास आहे मित्र. हा किल्ला तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ छान वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या मराठी यात्रा या चॅनल.